रत्नागिरी जिल्ह्यामध्ये विधानसभेचे एकूण पाच मतदारसंघ आहेत. सध्याचा जर विचार केला तर ठाकरे गटाचे दोन, शिंदे गटाचे दोन आणि अजितदादा गटाचे एक आमदार आहेत. मात्र सध्या लोकसभेमध्ये पडलेली मतं, मतांची टक्केवारी, प्रत्येक विधानसभा मतदारसंघामधून घेतलेली लीड आणि संभावित उमेदवाराची जिंकून येण्याची क्षमता या तीन मुद्द्यांचा विचार जर केला तर या पाच विधानसभा मतदारसंघामध्ये कुठला उमेदवार विजयी होऊ शकतो, कुणाचे चान्सेस विजयाचे जास्त आहेत हे जर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सुरुवात करूया चिपळूणमध्ये. चिपळूण विधानसभेमध्ये सध्या अजितदादा गटाचे शेखर निकम हे आमदार आहेत. परंतु नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये ठाकरे गटाचे विनायक राऊत यांना या चिपळूण विधानसभेमधून थोडी थोडकी नव्हे तर एकोणीस हजाराची लीड भेटली आहे आणि त्यात भरीसभर म्हणजे या चिपळूण विधानसभेमध्ये आता भास्कर जाधव हे विधानसभा निवडणूक लढवणार आहेत आणि त्यामुळेच त्यांनी चिपळूणमधून जास्त लीड दिल्या कारणानं आभार दौऱ्याच्या माध्यमातून स्वतःच्या प्रचाराची सुरुवात देखील केली. त्यामुळेच की काय धडके भरलेल्या शेखर निकम यांनी शरद पवार गटाकडे परतण्याची हालचाल सुरू जरी केली असली तरी चिपळूण विधानसभा ठाकरे गटाकडे येणार असून भास्कर जाधव हे चिपळूण विधानसभेमधून लढवणार आहेत. त्यामुळे एकूणच भेटलेली लीड आणि भास्कर जाधव यांची विजयाची शक्यता या ठिकाणी जास्त आहे. त्यामुळे चिपळूणमधून ठाकरे गटाचा आमदार अगदी सहजरित्या निवडून येऊ शकतो. दुसरा विधानसभा आहे तो म्हणजे राजापूर संगमेश्वर. या ठिकाणी ठाकरे गटाचेच राजन साळवी हे विद्यमान आमदार आहेत. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये राजापूरमधून ठाकरे गटाला एकवीस हजाराची लीड भेटली. या विधानसभा मतदारसंघामध्ये राजन साळवी यांच्या विरोधामध्ये कदाचित उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत यांना शिंदे गटाकडून विधानसभेचे तिकीट मिळण्याची शक्यता आहे. उदय सामंत हे आर्थिकदृष्ट्या राजन साळवी यांच्यापेक्षा खूप स्ट्रॉंग असले तरी देखील ठाकरे गटाची असलेली ताकद आणि राजन साळवी यांचा वैयक्तिक जनसंपर्क आणि लोकसभेला भेटलेली एकवीस हजारांची लीड पाहता राजापूर विधानसभेमधून सुद्धा ठाकरे गटाला मोठा विजय मिळण्याची दाट शक्यता आहे. तिसरा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे गुहागर. गुहागर विधानसभा मतदारसंघामध्ये सध्या ठाकरे गटाचे विद्यमान आमदार भास्कर जाधव हे आहेत. ते चिपळूण या विधानसभेमधून निवडणूक लढवणार असले तरी गुहागरमधून त्यांचे पुत्र विक्रांत जाधव हे विधानसभेच्या आखाड्यात उतरणार आहेत. गुहागर विधानसभा हा लोकसभेमध्ये रायगड लोकसभेला जोडलेला आहे. रायगडमध्ये ठाकरे गटाचे अनंत गीते पराभूत झाले असले तरी गुहागरमधून सर्वाधिक सत्तावीस हजारांची लीड अनंत गीतेंना या ठिकाणी भास्कर शेठ जाधव यांनी दिलेली आहे. त्यामुळं विनय नातू विरुद्ध विक्रांत शेठ जाधव यांच्यामध्ये काट्याची लढत जरी असली तरी या ठिकाणी सुद्धा भास्कर जाधवांमुळं विक्रांत जाधव हे ठाकरे गटाचे जास्तीत जास्त त्यांची शक्यता ही विजयाची आहे. चौथा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे रत्नागिरी. रत्नागिरीमध्ये पालकमंत्री उदय सामंत हे विद्यमान आमदार असून शिंदे गटाकडून ते पुन्हा एकदा मैदानामध्ये उतरणार आहेत. ठाकरे गटाकडे ही जागा येणार असल्याची दाट शक्यता असली तरी ठाकरे गटाकडून अजूनही तितकासा उदय सामंत यांना तोडीस तोड उत्तर देणारा अजूनही उमेदवार ठरलेला नाही. कदाचित अशी ही चर्चा आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये पराभूत झालेले विनायक राऊत हे सुद्धा रत्नागिरी विधानसभेच्या आखाड्यामध्ये उतरू शकतात. कारण उदय सामंत यांना जर पराभूत करायचं असेल तर तितक्याच ताकदीचा उमेदवार हा त्यांच्या विरोधामध्ये उतरवला पाहिजे. असं असलं तरी उदय सामंत यांची आर्थिक शक्ती ही खूप अफाट आहे. त्यांच्या त्यामुळं ठाकरे नेमकं या उदय सामंत यांच्या विरोधामध्ये उमेदवार कुठला देतात यावरूनच या ठिकाणचा विजय अवलंबून असणार आहे. लोकसभेचा विचार जर केला तर या विधानसभा मतदारसंघामधून ठाकरे गटाचे विनायक राऊत यांना चौदा हजाराची लीड भेटलेली आहे. त्यामुळे वातावरण ठाकरे गटासाठी चांगलं असलं तरी अजूनही ठाकरे गटानं उदय सामंत यांच्या विरोधामध्ये स्ट्रॉंग उमेदवार ठरवलेला नाही. पाचवा आणि शेवटचा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे खेड दापोली मंडणगड. हा विधानसभा मतदारसंघ लोकसभेला रायगडला जोडलेला आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये या ठिकाणी अनंत गीते जे ठाकरे गटाचे उमेदवार होते त्यांना सात हजाराची लीड भेटली आहे. या ठिकाणी ठाकरे गटाकडून माजी आमदार संजय कदम यांना उमेदवारी मिळणार असल्याची दाट शक्यता आहे. तर त्यांच्या विरोधामध्ये शिंदे गटाचे विद्यमान आमदार योगेश कदम ह्या आखाड्यामध्ये असतील. एकूणच संजय कदम यांचं नेटवर्क पाहिलं असता आणि रामदास कदम आणि योगेश कदम या पितापुत्रांनी सगळी ताकद लावून सुद्धा लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांना मिळालेली पिछाडी आणि ठाकरे गटाला सात हजाराची का होईना मिळालेली लीड बघितली तर योगेश कदम यांच्यासाठी आमदारकी मिळवणं हे फार कठीण जाणार असून ठाकरे गटाचे संजय कदम यांच्या विजयाची दाट शक्यता आहे. त्यामुळे एकूणच जर विचार केला तर चिपळूण, गुहागर, खेड आणि राजापूर या चार विधानसभा मतदारसंघामध्ये ठाकरे गटाला पोषक वातावरण आहे. तर रत्नागिरीमध्ये वातावरण चांगलं असलं तरी उदय सामंत यांच्या एवढा सक्षम उमेदवार अजूनही ठाकरे गटाकडे नाही आहे. मित्रांनो, या विश्लेषणाबद्दल तुमचं मत नेमकं काय ते कमेंट नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.